वादळ भीमाचं. तीन नंबर लाईक डन केला आहे. ओके, धन्यवाद. शांतीलाल दादा जय शिवराय म्हणतायत. संदीप दादा,
पन्नास मिनिटांनी कल्याण कुर्ला जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक नौ बजकर पचास मिनट की कल्याण जाने वाली बारह लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म आ रही है.
संदीप दादा जय शिवराय, जय भीम. शांतीलाल दादा म्हणतायत. संदीप दादा म्हणतात जेवण झालं आहे का दादा? नाही दादा, जेवण झालं नाही अजून. तुमचं झालं का जेवण संदीप दादा? लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. गौतम दादा म्हणतायत घरी चाललं आहे का दादा? हो हो, घरी चाललं आहे. प्राप्तीताई नमस्कार. अनिल दादा नमस्कार, स्वागत आहे प्राप्तीताई. झालं का जेवण? कमेंट करा. तृप्तीताई जेवण झालं का?
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांची बारा डब्यांची कुर्ला ला जाणारी धीमी लोकल आहे.
संदीप दादा म्हणतायत स्वागत आहे अनिल दादाच्या लाईव्ह मध्ये. गौतम दादा म्हणतायत सर्वांना नमस्कार.
प्लॅटफॉर्म क्रमांक दो की लोकल नौ बजकर सत्तावन मिनट की कुर्ला जाने वाली बारह डब्यांची धीमी लोकल है.
नमस्कार नमस्कार प्राप्तीताई. संदीप दादा म्हणतात प्राप्तीताई नमस्कार. लाईक करा, कमेंट करा. कुठे आहेत दादा तुम्ही? रेल्वे स्टेशनवर आहे ताई, घरी चाललो आहे. आज जरा उशीर झाला घरी जायला. श्री स्वामी समर्थ, जय हरी विठ्ठल. संदीप दादा म्हणताय. गौतम दादा म्हणतात दादा तुमचं पण स्वागत आहे. हो का दादा? हो, हे बघा ट्रेन आलेली आहे, एसी ट्रेन आहे.
जेवण चालू आहे, या जेवण करा सर्वांना सर्वांनी.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल लोकमान्य बारा डब्याची कल्याण एक ला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एक नौ बजकर पचास मिनट कल्याण एक जाने वाली बारह धीमी लोकल है.
ट्रेन, हो ट्रेन आली आहे गौतम दादा. संदीप दादा म्हणतात, काय झालं कुठे, काय झालं संदीप दादा? ट्रेन बघतोय. श्री स्वामी समर्थ, जय विठ्ठल. चला बसा पटापट. गेली गाडी गेली. एसी ट्रेन होती, एसी ट्रेन होती, गेली आता. जय भीम, नमो बुद्धाय भाऊ, जय भीम. जय वैशाली ताई, स्वागत आहे. झालं का जेवण? आज उशीर झाला आहे का? हो दादा, आज हायकोर्टला गेलो होतो, हायकोर्टमध्ये गेलो होतो, जरा उशीर झाला आहे. अरे दादा, सबस्क्राईब केलं तुम्हाला. ओके चालेल प्राप्तीताई, कमेंट करून ठेवा एखाद्या व्हिडिओवर, मी तुम्हाला रिटर्न करेन.